कुंभ राशी 5 ते 11 जानेवारी 2025 नशिबात लिहिलेल कुणीच पुसू शकणार नाही, अद्भुत चमत्कार होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी 5 ते 11 जानेवारी 2025 हा काळ नशिबाने विशेषतः घडवून आणला आहे. हा आठवडा तुमचं संपूर्ण जीवन एका सकारात्मक वळणावर आणेल. नशिबाने जे काही लिहिलं ते कोणीही बदलू शकत नाही. आर्थिक प्रगती, नातेसंबंधातील स्थैर्य, आरोग्याची उत्तम स्थिती आणि आध्यात्मिक उन्नती या सर्व बाबतीत तुमच्यासाठी या आठवड्याला सुवर्णक्षण ठरवता येईल. चला, या काळाचा अधिक सखोल अभ्यास करूया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. आर्थिक प्रगती. संपत्तीचा प्रवाह सुरू होईल. हा आठवडा तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून प्रचंड लाभदायक ठरेल. या काळात तुम्हाला अचानकपणे मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. एखाद्या जुन्या गुंतवणुकीतून मोठी रक्कम प्राप्त होऊ शकते. अपेक्षित स्रोतांमधून धनलाभ होईल, जसे की मालमत्तेचा व्यवहार, वारसा हक्क किंवा पूर्वी केलेल्या परिश्रमांचे फळ. स्वतःचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन ग्राहक जोडले जातील, जे व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी मदत करतील. गुंतवणूक आणि बचतीचे योग्य नियोजन करा. शेअर बाजार, जमीन जुमला किंवा सोने चांदीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. दीर्घकालीन नफा नक्कीच होईल. या आठवड्यात घेतलेल्या निर्णयांचा परिणाम पुढील काही वर्षांपर्यंत तुमच्या आर्थिक स्थिरतेवर होईल. उपाय: दररोज देवी लक्ष्मीला केशरयुक्त दूध अर्पण करा. शुक्रवारच्या दिवशी गरजूंना गोड पदार्थ वाटा. 2. करिअर आणि व्यवसायातील प्रगती. यशाचे शिखर गाठाल. तुमच्या करिअरमध्ये आणि व्यवसायामध्ये प्रचंड सकारात्मक बदल घडतील. तुमच्या मेहनतीला योग्य फळ मिळेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक होईल, ज्यामुळे पदोन्नती किंवा वेतनवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन जबाबदाऱ्या आणि प्रकल्पांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुमचं कामातील स्थान अधिक मजबूत होईल. तुम्ही जर स्वतःचा व्यवसाय करत असाल तर या आठवड्यात तुम्हाला नवीन भागीदारीचे प्रस्ताव मिळू शकतात. बाजारात तुमच्या उत्पादनांची, सेवेची मागणी वाढेल, ज्यामुळे व्यवसायात प्रचंड नफा होईल. नव्या कल्पनांचा अवलंब केल्यास तुमचा व्यवसाय वेगाने विस्तारेल. उपाय: बुधवारी गणपतीची पूजा करून त्यांना दुर्वा अर्पण करा. शनिवारी कामगार किंवा गरीब व्यक्तींना मदत करा. 3. नातेसंबंध व कौटुंबिक जीवन.
प्रेम व सामंजस्य वाढेल. तुमच्या नातेसंबंधांमध्ये प्रचंड सुधारणा होईल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक गोड होईल. जुन्या वादांवर तोडगा निघेल आणि एकमेकांबद्दल समर्पणाची भावना वाढेल. एकट्या असणाऱ्या व्यक्तींना आयुष्यात नवीन जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. हे नाते दीर्घकाळ टिकेल. घरात आनंदी वातावरण असेल. कुटुंबियांसोबत चांगला वेळ घालवाल. घरगुती समस्या किंवा वाद मिटतील, ज्यामुळे सौहार्दपूर्ण वातावरण निर्माण होईल. कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा योग संभवतो, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतील. जुने मित्र भेटतील आणि नवीन लोकांशी तुमचं नातं अधिक दृढ होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. उपाय: शुक्रवारी दुर्गा स्तोत्राचा पाठ करा आणि देवीला लाल फूल वाहा. कुटुंबियांसोबत धार्मिक स्थळाला भेट देण्याचा प्रयत्न करा. 4. आरोग्य. शारीरिक आणि मानसिक ऊर्जा वाढेल. तुमचं आरोग्य या आठवड्यात चांगलं राहील. जुने आजार किंवा त्रास कमी होण्याची शक्यता आहे. विशेषतः त्वचेसंबंधित समस्या, पचनाचे विकार किंवा सांधेदुखी यामध्ये दिलासा मिळेल. योग आणि नियमित व्यायाम केल्याने तंदुरुस्ती टिकेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मानसिक शांतता मिळेल. ध्यान आणि प्राणायाम केल्याने मन अधिक सकारात्मक बनेल. प्रवासाचा योग आहे. हा प्रवास तुमच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी आनंददायक ठरेल. उपाय: दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. 5. आध्यात्मिक प्रगती आणि ग्रहांचे आशीर्वाद. हा काळ तुमच्यासाठी आध्यात्मिकदृष्ट्या उन्नतीचा असेल. तुमच्या अंतरात्म्याला अधिक चैतन्यवान करण्याची संधी मिळेल. शनी आणि गुरु या ग्रहांची तुमच्यावर विशेष कृपा असेल. शनीच्या प्रभावामुळे जुने अडथळे दूर होतील, तर गुरुच्या कृपेने ज्ञान आणि निर्णयक्षमता वाढेल. चंद्राच्या शुभ दृष्टिकोनामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि भावनिक स्थिरता लाभेल. आध्यात्मिक उपाय: शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेल आणि काळ्या वस्त्रांचे दान करा. गुरुवारी पिवळ्या वस्त्रांची पूजा करा आणि गरीब मुलांना शाळेच्या साहित्याची मदत करा. 6. भाग्यवान बाबी. शुभ दिवस 7 जानेवारी नवे प्रकल्प सुरू करण्यासाठी. 9 जानेवारी महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी. शुभ रंग निळा तुमच्या आत्मविश्वासासाठी. जांभळा सर्जनशीलता आणि मनःशांतीसाठी. शुभ अंक 4 आणि 8. विशेष सूचना. 1. धैर्य आणि संयम ठेवा. कोणत्याही अडचणीचा सामना करताना धैर्याने निर्णय घ्या. 2. संधींचा फायदा घ्या. नशीब तुमचं साथ देत आहे. उपलब्ध संधींना वाया घालवू नका. 3. आत्मविश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवल्यास तुमच्या सर्व योजना फळाला येतील. 4. सकारात्मकता जोपासा. नकारात्मक लोकांपासून दूर राहा आणि सकारात्मक विचार जोपासा. 5 ते 11 जानेवारी 2025 हा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी स्वप्नवत असेल.
नशिबाने तुमच्यासाठी चांगल्या संधी आणि चमत्कार तयार करून ठेवले आहेत. तुमच्या मेहनतीला आणि नशिबाला योग्य दिशा देऊन तुम्ही जीवनात यश, स्थैर्य आणि आनंद मिळवू शकता. नियतीने तुमचं भविष्य लिहिलं, आता ते घडवण्यासाठी तुमच्या योग्य पावलांची आवश्यकता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.